केलेले आहेत आपले. सर्वांना ओम साईराम, जय शनिदेव. आज शनिवार आहे. आपण शनी भगवानचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. अतिशय सुंदर असं आपण दर्शन सर्वांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे जे आपल्या लाईव्हवर आलेले आहेत त्यांचं सर्वांचं प्रथम स्वागत आहे. आज शनिवार, आज उपवास आहेत आपला, शनिवार पकडत असतो आपण. तुम्ही जर आपल्या लाईव्हवर आले असेल तर लाईव्हवर आल्यानंतर सर्वांनी लाईक शेअर सबस्क्राईब करायचे. आज भरपूर पाऊस सांगितलेला आहे, आजपासून सुरुवात होण्यास काही सांगता येत नाही, पाऊस आज येऊ पण शकतो. वातावरण तसं तयार होतच आहे, थोडंफार प्रमाणात झालेलं देखील आहे. तुम्ही आपला लाईव्ह कुठून बघतायत सर्वांनी लाईव्हवर आल्यावरती मेसेज करायचा आहे. जे जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. इथं भरपूर सुंदर असं दृश्य आहे, इकडे बघू शकतात, एकदम हिरवगार आहे, झाडं वगैरे भरपूर आहेत. इथं समोरच आंब्याचं झाड देखील आहे बघा, भरपूर कैऱ्या वगैरे लागलेल्या होत्या त्याला, आता तोडण्यात आलेलं आहे, तरी पण थोड्याफार कैऱ्या इथं शिल्लक आहेच, बघू शकता. हे बघा, दिसत असेल तुम्हाला कैऱ्या, भरपूर कैऱ्या इथं अजून. इकडे पण एक झाड आहे मोठं, तुम्हाला आपण दाखवूया. इथं पण एक शेवग्याच्या झाड शेजारीच एक झाड आहे, ते पण तुम्हाला दाखवू आपण. हे बघा, इथं शेवग्याचं झाड होतं, हे तोडून टाकले, भरपूर शेंगा आलेल्या होत्या त्याला. आता इथं कैऱ्याचं झाड आहेत, आता आंबे तयार होण्यास सुरुवात झालेली आहे हळूहळू. थोड्या दिवसात भरपूर प्रमाणात आंबे तयार होतील. लाईव्हवर आलेल्याने लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे, मेसेज करायचा आहे. आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघत आहात. जे जे नवीन असेल त्यांनी लाईक करत चालायचं आहे. तर बघू शकता आपल्या पाठीमागेच कैऱ्या आहे, आपण जेव्हा लागेल तेव्हा घेत असतो तिथून. जास्त प्रमाणात तोडायचं प्रयत्न करतच नाही आपण, शक्यतो लागली तर एखादीच कैरी घेत असतो. तुम्ही आपला लाईव्ह कुठून बघत आहात सर्वांनी लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता, इथं वरती कैऱ्यांचं झाड आहे, आता सीझन चालूच आहे भरपूर प्रमाणामध्ये.
लाईव्हवर आलेले सर्वांनी लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे, मेसेज करायचा आहे. आपण आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन बघू शकतात. कॉमेडी व्हिडिओ देखील आहेत काही. त्याचबरोबर आपण लॉंग व्हिडिओ पण टाकलेले आहेत. एक नूडल्सचा देखील टाकलेला आहे. तर त्यानंतर आपण शिर्डीत दर्शनाला गेलेलो होतो, तो देखील टाकलेला आहे. तुम्हाला जर काय व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करायचं आहे. जे लाईव्हवर आलेले असेल त्यांनी सर्वांनी लाईक शेअर सबस्क्राईब करत चला, मेसेज करत चला. कुठून कुठून आपला लाईव्ह तुम्ही बघत आहात, जेणेकरून सर्वांनी लाईक करत चालायचं आहे, मेसेज देखील करायचा आहे. इथं तुम्हाला दाखवतो परत एकदा, हे बघा इथं आंब्याचं झाड आहे, कैऱ्या वगैरे भरपूर लागलेल्या आहेत, भरपूर प्रमाणात कैऱ्या इथं. एकदम आंबट अशी कैरी आहे. जसं चिंचाचं नाव काढल्यावर तोंडाला पाणी येत असतं त्याचप्रमाणे आहे कैरी देखील. एकदम आंबट कैरी, एकदम छान लागते खाण्यासाठी. खोबरी टाईप पण कैरी आहे. लाईव्हवर जे जे आलेले आहे त्यांनी लाईक शेअर सबस्क्राईब करत चला, मेसेज करत चला. एकदम हाताला लागला अशाच ठिकाणी इथं बघू शकता आपण तिथंच उभे. जे जे आपल्या लाईव्हवर आलेले त्यांनी सर्वांनी लाईक शेअर सबस्क्राईब करत चला, मेसेज करत चला. हे बघा इथं आंब्याचं झाड आहे, पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला. हे बघा कशा आहेत कैऱ्या, एकदम जवळ आहे, हाताला तोडता येईल अशा आहे आपल्या. फांटी पण देखील हलू शकतो आपण. हे बघा एकदम जवळ आहेत, काही हरकत नाही, तुम्हाला नक्कीच आवडेल. एकदम लोणच्यासाठी आंबट अशी कैरी आहे. कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी आपल्याला मेसेज करायचा आहे. आता सध्या बाहेर विकण्यासाठी मार्केटला भरपूर कैऱ्या वगैरे आलेले आहे. लाईव्हवर आलेले सर्वांनी लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे, मेसेज करायचं आहे. इथं भरपूर झाड आहेत आंब्यांचे. इथं जवळच अजून एक आहे आपल्या, भरपूर तिथं पण कैऱ्या वगैरे लागलेल्या असतात. जे जे लाईव्हवर आलेले त्यांनी सर्वांनी लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे, मेसेज करायचं आहे. तुम्ही आपला लाईव्ह कुठून बघत आहात. इथं देखील आपल्याला भरपूर जवळ प्रमाणात कैऱ्या आहेत. हे बघा हे पण भरपूर मोठे आहे. लाईव्हवर आलेले सर्वांनी लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे, मेसेज करायचं आहे. आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघत आहात.
तुम्ही बघितलं असाल भरपूर आंबे वगैरे लागलेले, भरपूर प्रमाणात कैऱ्या वगैरे लागलेल्या आहे तिकडे. जे जे आपल्या लाईव्हवर आलेले आहेत त्यांचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही आपला लाईव्ह कुठून बघत आहात मेसेज करत चला सर्वजण. भरपूर दिवसातून आज आपण लाईव्ह स्ट्रीम घेतलेलं आहे. आज वेळ भरपूर असल्यामुळे आपण लाईव्ह चालू केलेलं आहे. भरपूर दिवसापासून काम चालू असल्यामुळे लाईव्ह घेण्यासाठी आपल्याला जमत नव्हतं. आत्ता जस्ट चालू केलेलं आहे लाईव्ह. भरपूर आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेले, आपले वन के सबस्क्रायबर पूर्ण झालेले. इथं बघू शकता इकडे विहीर वगैरे सर्व आहे. हे बघा पाणी वगैरे भरपूर आहे विहिरीला देखील. लेवल पण आता पाण्याची वाढलेली आहे, रात्रीतून थोडीशी कमी झालेली होती, पाणी उपसून टाकलेलं होतं त्याच्यातलं, आता भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे. हे बघा इकडं तुम्ही बघू शकतात पूर्ण दगडी अशी विहीर आहे ती, साईडने दगडांमध्ये बांधकाम केलेलं आहे पूर्ण त्याचं. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये कळवायचं आहे. बघा हे तुम्ही बघू शकता. लाईव्हवर आलेले आहे सर्वांनी लाईक शेअर सबस्क्राईब. भरपूर पाणी लागलेलं आहे. हे बघा इकडे नारळाचे झाडं वगैरे, सुंदर असा परिसर आहे एकदम. तर नारळ देखील भरपूर लागलेले आहे, तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा नारळ देखील भरपूर आहेत, भरपूर फळं लागलेले आहे झाडांना. इथं भरपूर सुंदर असं वातावरण आहे. जे जे आपल्या लाईव्ह वरती ऍड होत असतात त्यांनी सर्वांनी बघायचं आहे. इकडे पाण्याची टाकी देखील आहे शेजारी, इथं बघू शकता. हे बघा भरपूर प्रमाणात नारळ वगैरे लागलेले. इथं सुंदर असा परिसर आहे, बगीचा देखील आहे इथं, तुम्ही बघू शकता. समोरच शुगर फॅक्टरी आहे, साखर कारखाना आहे, मैदान वगैरे आहे समोर. लाईव्ह वर आल्याने सर्वांनी लाईक शेअर सबस्क्राईब करायचं आहे, मेसेज करायचा आहे. तुम्हाला आपला लाईव्ह आवडल्यास सर्वांनी लाईक करत चला. इथं समोरच नारळाची बाग वगैरे, फुलं वगैरे पण भरपूर आहे इथं, हे बघू शकता तुम्ही. हाताला लागेल आपल्या असं इथं जवळच फुले.
अ, देवाला अर्पण करण्यासाठी इथून फुलं तोडत असतात सर्वजण. जसं लागेल तसं घेत असतात. भरपूर सुंदर असे झाड आहे इथं. हे बघा, इथं पाठीमागे पण दोन फुलं दिसत असेल तुम्हाला. हे दिसले का दोन फुलं पाठीमागे आपल्या? भरपूर सुंदर असा परिसर आहे. लाईव्हवर आलेले सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला, मेसेज करत चला. आपल्या बॅक साईडला तुम्ही बघू शकता, इकडं शुगर फॅक्टरी आहे. दिसते का नाही दिसत काय माहिती तुम्हाला, पण आपण दाखवण्याचा प्रयत्न करू. हे बघा, इकडं इथं शुगर फॅक्टरी आहे, हे बॉयलर आहे. सुंदर असा परिसर आहे. सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला, मेसेज करत चला. आपला लाईव्ह तुम्ही कुठून बघत आहात? जे जे आपल्या लाईव्ह वरती नवीन असेल त्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचे. भरपूर प्रमाणात आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेले आहे. वन के सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहेत. इथं समोरच आपल्या शेजारी विहीर आहे, बघू शकता खाली. दिसले का तुम्हाला? हे बघा, इकडं भरपूर मोठी विहीर आहे, पाणी पण भरपूर वाढलेलं आहे. इकडे बघू शकता, हा परिसर आहे इथं. सुंदर असे नारळाची झाडं वगैरे इकडं भरपूर प्रमाणात नारळाचे झाड आहे, वृक्ष आहे. सूर्यदेवाचं दर्शन आहे. हे बघा, सकाळी सकाळी सूर्य बाहेर आलेले आहे. दर्शन घेऊ शकता सूर्यदेवाचं. लाईव्ह दर्शन आहे तुम्हाला सर्वांना. लाईव्हवर आल्यावरती सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला, मेसेज करत चला. आपला व्हिडिओ कुठून बघताय, तुम्हाला आवडला तर निश्चित लाईक करायचं आहे. सकाळी सूर्याचं कवळं ऊन एकदम भारी राहतं, शरीराला आपल्याला एकदम मानवतं. पण पहाटे येत असतो म्हणून आपण तयारीतच असतो, टोपी वगैरे जर्किंग वगैरे घालून. तुम्हाला आपला लाईव्ह आवडला की नाही आवडला हे देखील कळवायचं आपल्याला लाईक करून. हे बघा, इथून सूर्यदेवाचं दर्शन किती सुंदर असं दर्शन होतं. सकाळी दर्शन आहे. लाईव्हवर आले हे बघा, इथून विहीर, पाणी वगैरे, सूर्यदेवाचं दर्शन, एकदम सुंदर असा परिसर आहे.
लाईक करत चला सर्वजण. मेसेज करायचा आहे सर्वांनी लाईव्हवर आल्यावर. नवीन असल्यावर सबस्क्राईब करायचं आहे. जे जे लाईव्ह वरती नवीन असाल त्यांनी सर्वांनी सबस्क्राईब करत चला. मेसेज देखील करायचा आहे. सर्वांचं आपल्या लाईव्ह वरती स्वागत आहे. इकडे बॅक साईडला आपल्या लिंबाचं झाड आहे, सावली वगैरे छान पडत असते. झाड आता थोडस पावसामुळे तोडण्यात आलेले आहे. लाईव्हवर आल्याने सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला, मेसेज करत चला. सर्वांचं आपल्या लाईव्हवर स्वागत आहे. ओम साईराम सर्वांना.